सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त 1200 रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त 1000 रुपयात. थकीत लेव्हीच्या देयकावरून उद्भवलेल्या आणि गेल्या 9 दिवसांपासून सुरू असलेल्या माथाडी कामगारांचा संप अखेर संपुष्टात आलाय. शरयू ट्रान्सपोर्ट आणि आंदोलनातील कामगारांमध्ये सहाय्यक कामगार आयुक्तांच्या मध्यस्थीने सामंजस्य करार झाला असून दोन्ही बाजूत समाधानकारक तोडगा निघाला आहे. त्यामध्ये सदर कामगारांना फर्म अंतर्गत रजिस्टर करून त्यांना कामावर घेण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. कामगारांचे हित आणि कामकाज सुरळीत राहावे या दृष्टीने शरयू ट्रान्सपोर्टचे मालक आदित्य दुबल यांनी सकारात्मक भूमिका घेत कामगारांना आपल्या फर्ममध्ये सहभागी करून थकीत लेव्ही मंडळाला भरण्याचे जाहीर केले आहे. फर्मकडे रजिस्टर नसलेल्या माथाडी कामगारांना रोजगार मिळावा या हेतूपोटी काम देण्यात आले होते. शरयू ट्रान्सपोर्टकडे सेवा शुल्क करारांतर्गत चालू असलेल्या व कामावर रजिस्टर नसलेल्या माथाडी कामगारांनी लेव्हीचा अधिकार सांगत मागणी केली होती. मागणी मान्य न झाल्याने काम बंद आंदोलन सुरू झाले होते. संबंधित कामगारांनी कामगार आयुक्तांकडे तक्रार दाखल केली होती, ज्यामुळे प्रशासनाने हस्तक्षेप करून दोन्ही पक्षांना चर्चेस बोलावले. कामगारांच्या झालेल्या गैरसमजुती आणि तणाव लक्षात घेऊन फर्म संचालकांनी आयुक्तांच्या उपस्थितीत सामंजस्य करार करून कामगारांच्या हक्काचा तोडगा काढला. सदर सामंजस्य करार यशस्वी करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे नेते आतिश बनसोडे यांनी पुढाकार घेत महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. या निर्णयामुळे कामगारांमध्ये समाधान व आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून कामगारांनी आणि बनसोडेंनी अमित दुब्बल यांचा सत्कार करीत आभार मानले. सदर करारावेळी टोळी प्रमुख शंकर बसेकर, प्रभाकर मिसाळ, गंगाराम भोसले, राहुल भोसले, संजीव भोसले, सागर भोसले, श्रीकांत भोसले, लक्ष्मण भोसले, धोंडीबा भोसले, रमेश शिंदे, पवन शिंदे, शरणा शिंदे, ज्ञानू शिंदे, आशिष शिंदे, नितीन शितोळे, दीपक गायकवाड, रावसाहेब कसबे, बाबासाहेब कापुरे, सद्दाम सय्यद, देवा करलकी, फारुख जमखंडी, जैनुद्दीन शेख, सोमा बनसोडे आदी माथाडी कामगार उपस्थित होते.